नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची परीक्षा बाकी आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी पर्यवेक्षिकेची तारीख कालच जाहीर करण्यात आलेली असून एकोणतीस फरवरीला तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर आता महत्त्वाचं की तुमचे प्रवेशपत्र या ठिकाणी आलेले आहे. जर तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिका यासाठी अर्ज भरला असेल तर आपले प्रवेशपत्र या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. ठीक आहे. तर I B P एसच्या साईटवर हे प्रवेशपत्र तुम्हाला काढता येणार आहे. ठीक आहे, तुम्ही हे साईट बघू शकता. या साईटवरून तुम्हाला आपले प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार आहे. या ठिकाणी मराठी करायचं, या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, या ठिकाणी तुमचा पासवर्ड किंवा डेट ऑफ बर्थ टाकायची. तर या ठिकाणी कॅप्चा टाकून लॉग इन करायचं. ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्हाला लॉग इनचं ऑप्शन दिसत आहे, तर या ठिकाणी लॉग इन करायचं. लॉग इन करून आपले प्रवेशपत्र तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं की एकोणतीस फरवरीला तुमची या ठिकाणी अंगणवाडी पर्यवेक्षिकाची परीक्षा होणार आहे. तर या ठिकाणी आता अंगणवाडी पर्यवेक्षिकाचे प्रवेशपत्र उपलब्ध झालेले आहे. तर ग्रामसेवक, आरोग्यसेवक या पदाची परीक्षा जी आहे हे मार्च महिन्याच्या दहा ते पंधरा तारखेदरम्यान होण्याची शक्यता आहे. कारण मार्च महिन्याच्या शेवटपर्यंत तुमची निवड यादी या ठिकाणी प्रसिद्ध क केल्या जाणार आहे. त्यामुळे ही परीक्षा दहा ते पंधरा मार्च दरम्यान होण्याची शक्यता आहे आणि पाच मार्चपर्यंत तुम्हाला प्रवेशपत्र पण उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर याबाबत आणखी काही अपडेट आली त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.